आपल्याला मग आपण रोजच्या व्यवहारात आपल्याला जर साध्या सोप्या पद्धतीने तो यज्ञ आपण करू शकतो. म्हणजेच नेमकं काय करायचं त्यावेळेस, तर लक्षात घ्या, अग्निहोत्र हा एक प्रकार वेगळा आहे. म्हणजे अग्निहोत्र एक सिस्टमॅटिक आपल्याला हे करायचं, परंतु त्यातली त्यात आपण सोपा प्रकार कुठला होता तो आपण समजून घेऊ. तर आपल्याला शक्य झालं तर आपण काय करायचं, एखादी छोटीशी मातीची पणती घेतला तरी चालेल. त्याच्यामध्ये भीमसेन कापराचा छोटासा तुकडा घ्या, भीमसेन कापुराचा छोटासा तुकडा घ्या आणि त्याच्यात जमलं तर जटामासी नावाची वनस्पती आहे, म्हणजे आयुर्वेदिक वनस्पती आहे ती, खरं तर त्याच्या औषधामध्ये रूपांतर करण्यासाठी फार उपयोग होतो. तर जटामासी जी वनस्पती आहे ती वनस्पती निगेटिव्ह एनर्जीवर जास्तीत जास्त काम करते. मग त्या वनस्पतीतले म्हणजे मुळीसारखी पावडर पण मिळते, त्याचं चूर्ण आणि मुळी पण मिळते. तर शक्यतो तुम्ही मुळीच घ्या. तर जटामाशीची मुळी साधारणतः तुम्ही जर 100 ग्रॅम आणून ठेवली घरी तर तुम्हाला 1.5-2 महिने परत काय आणायला जायला नको. तर अगदी थोडी थोडी तुम्ही त्याच्यात ते टाकलं ज्वलनासाठी तरी ते सांडला. म्हणजे एवढासा छोटा भीमसेन कापूर घ्या, त्याच्यात जटामाशीची थोडीशी मुळीचं हे भाग सोडा आणि ते जे पेटेल सुरक्षित ठिकाणी तो पेटवा, म्हणजे ते जे काय पेटवायचं ते. आणि फक्त त्या जेव्हा ते प्रज्वलन होणार आहे तेव्हा आपण काय व्हा तर पूर्णपणे त्याच्या ठिकाणी एकरूप व्हा आणि ज्या काही शुभ इच्छा आहेत तुमच्या त्या व्यक्त करा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो मंत्र ज्ञात आहे, समजा तुम्हाला गुरुमंत्र ज्ञात आहे किंवा तुम्हाला श्री स्वामी समर्थ माऊलींचं नामस्मरण करायचं, तर ते काही क्षण तरी करा. मग ते मोजत राहायला नाही शक्य झालं तरी चालेल. तर काही जण एक माळ करतील किंवा काही जण अजून त्यांना वेळ असेल तर त्या पद्धतीने करतील, तर ते केलं तरी चालेल. किंवा समजा ज्ञानेश्वरीचं काही 5 वेळा तुम्ही वाचताय ते वाचलात तरी चालेल. म्हणजे तो जो अग्नी बनणार आहे तो एक प्रकारे मंत्राग्नी बनणार आहे, त्याला काय आहे, मंत्राची जोड मिळणार आहे. आणि मग त्याच्यामुळे काय होतं की जसं अग्नीचा जो धूर आहे तो अग्नीचा जो थोडासा काय होणार, तो धूर होणारच, बरोबर आहे. जसं अगरबत्ती आपण पेटवतो तसंच धूप पेटवतो आपण, मग तसंच हे आहे. तर तो काय करतो, तो धूर जिथे जिथे जातो ना त्या ठिकाणी पसरवतो. त्याला सांगावं नाही लागत या दिशेला जा त्या दिशेला जा. तो जसं असं पसरेल तसं असं जी निगेटिव्ह एनर्जी जिथे कुठे असेल ना ती निगेटिव्ह एनर्जी दूर व्हायला फार मदत होते. आणि त्याचबरोबर त्याचा जो स्मेल आहे, म्हणजे त्याच्यात जर आपण थोडासा गुगुळ धूप जर आपण सोडलेला असेल, समजा थोडासा गुगुळ धूप जो आहे तर तो जर गुगुळ धूप आपण सोडला तर काय होईल की तो धूप जो आहे तर तो त्या ठिकाणी काय काम करेल, तर तर तो गुगुळ धूप काय करेल, तर त्या गुगुळ धूपचा जो वास आहे, सुका गुगुळ धूप आहे ना, तो सोडला तर त्याच्यामुळे काय होईल की आपल्या मनामध्ये सुद्धा कुठल्याही निगेटिव्ह एनर्जी आली असेल, घरामध्ये कोणावर ताण असेल की जो माणूस बोलून नाही दाखवत आहे पण ताण त्याच्या डोक्यात आहे, तुम्हाला दिसतोय पण तो व्यक्त होत नाही, तरी सुद्धा तो ताण रिलीज व्हायला धूप काम करतो. म्हणजे थोडंसं अधिक एक भाग आहे की थोडासा धूप त्याच्यात गुगळ धूप मिळतो, तर तो आपण जर सोडला तर अधिकच चांगलं, किंवा लोबान धूप मिळतो तो तो सोडा, पण गुगळ धूप हा सर्वश्रेष्ठ आहे, कारण त्याचा आयुर्वेदिकदृष्ट्या फार लोबानपेक्षा फार चांगल्या पद्धतीने तो आपल्यावर काम करतो. म्हणजे इथे काय होईल की ताणामध्ये पण एखादा घरातली व्यक्ती असेल तरी सुद्धा ती त्याचा ताण कमी व्हायला त्याची मदत होते आणि लक्ष एकाग्र करण्यासाठी सुद्धा याचा फार उपयोग होतो. आणि त्याचप्रमाणे वास्तूतली ज्या काही निगेटिव्ह एनर्जीज आहेत, ज्या दूषित ऊर्जा आहेत, त्या दूर व्हायला मदत होते. म्हणजे हा एक छोटासा प्रकार आपण बघितलेला आहे की तो वास्तू शुद्धीकरणाच्या माध्यमातून तुम्ही याचा प्रयोग करू शकता. शक्यतो जेव्हा यज्ञ पेटवणार आहोत आपण त्यावेळेस काय करणार आहोत आपण, तर शक्यतो दक्षिण दिशेला तोंड न करता आपल्याला जिथे कुठे शक्य असेल तुम्ही पूर्व, उत्तर, ईशान्य या दिशा अधिकच उत्तम. त्याही नाही जमलं तर तुम्हाला जी दिशा मिळेल ती फक्त शक्यतो दक्षिण दिशेला तोंड करून आपण तो यज्ञ हे नका करू. तर या पद्धतीने आपण सुरक्षितरित्या ते करू शकता. काही ज्यांना शक्य आहे तर ते दिवसातून 2 वेळा करू शकतात. अल्लाह 2 वेळा केला तरी चालेल. आणि ज्यांना त्याच्या पुढे वेळ आहे त्याच्या पुढे तर त्यांनी काय करायचं, तर जसं एखाद्या मंदिरात आपण गेलो तर आपण काय करतो, एखाद्या वेळेस आपल्या समोर जर तबक आला आरतीचा तर आपल्या हात आपण हे करून घेतो ना, ओवाळून घेतो, बरोबर. तर इथे सुद्धा काय करतो, ते यज्ञकुंड पेटलेलं आहे ना, म्हणजे छोटंसं आपण तरी ते पंडित, तर तुम्ही काय कराल, तर तुमचे दोन्ही हात काय करायचे, हे बघा अशा पद्धतीने एकदा वरती एकदा खाली, म्हणजे त्याला आपल्याला हाताला जे आपले चक्र असतात, हाताची चक्र जी आहेत ना ती खूप सेन्सिटिव्ह असतात, सुपर सेन्सिटिव्ह असतात ती, आलं लक्षात ना. म्हणून बघा जे अंध माऊली आहेत की ज्यांना डोळ्यांनी दिसत नाहीत ते बरोबर नोटा ओळखतात किंवा बरोबर त्यांना स्पर्शज्ञान जे दिलं आहे ते परमेश्वराने फार मोठं दिलेलं आहे. तर त्याच्या तसंच हे आपली चक्र जी आहेत ती ऍक्टिव्ह व्हायला मदत होते. आणि ती चक्र जर दूषित झालेली असतील आलं तर ती दूषितपणा त्याच्यातला दूर व्हायला सुद्धा फार मोठी मदत होते. म्हणजे त्यामुळे आपल्या हातातून चांगल्यात चांगलं कर्म व्हावं, चांगल्यात चांगली सातत्याने चांगलं घडावं, यासाठी आपले हात कारणीभूत ठरतात. आणि म्हणून लक्षात घ्या की या पद्धतीने आपण जर ते केलं तर आपल्याला त्याचा निश्चित लाभ होतो. आदेश.